बघा, छानपैकी आज अशी मी आणलेली आहे शापूची भाजी मस्तपैकी आणि भात. तर या तुम्ही पण जेवण करायला. खूप खूप छान असं शेतातलं वातावरण आहे मस्तपैकी. तर मला असं ना भाजी आणि सुका भात, अशी सुकी भाजी जर असेल तर खूप असं भातामध्ये टाकून आवडते मला अशी. तर आज आवडीची आहे आपल्या भाजी. तर मस्तपैकी असं शेतात आपलं जेवण सुरू आहे. आज काही बायका नाहीत कामाला, तर त्यामुळे मी एकटीच आज जेवण करत आहे. इकडं पाणी आहे बाटलीमध्ये, पाणी पण थोडंच राहिलेलं आहे आता. आणि या तुम्ही जेवण करायला. आणि इकडचं निसर्गरम्य असं वातावरण मस्तपैकी आहे बघा. आबाळ आलेला आहे आणि पाऊस थोडा थोडा असा येत आहे. सुंदरपैकी असं वातावरण, या जेवण करायला. भातामध्ये अशी सुकी भाजी जर असेल ना तर खूप छान लागते. आणि जेणेकरून भाजी अशी डाळ वगैरे जी ना थोडी थोडी कच्ची ठेवायची. खूप असं म्हणजे खूप असं शिजवायचं नाही. जास्त शिजवल्यामुळे ना मग डाळ चांगली लागत नाही, भाजी पण चांगली लागत नाही, गिजकट लागते. तसं अर्धवट असं शिजवायचं ठेवून मस्तपैकी अशी डाळ झालेली आहे आपली. इकडं आहे ऊसाची शेती बाजूला आणि मस्तपैकी असं सोयाबीन लावलेलं आहे. सोयाबीनचं तर कसं दिसतंय बघा. तर सुंदरपैकी असं आजचं वातावरण आहे. आज बायका कामाला नाही का, म्हणून काय सर्वांनी कोण काय जेवायला नाही माझ्यासोबत आज, तर मी एकटीच आहे आज. तसं भात आणि सुकी भाजी खूप खूप छान लागत आहे. तर या जेवण करायला.
मी शेतातलं गवत पण काढलेलं आहे. चुपकाटे ते गवत असते ना बघा, हराळ वेळा, ती पण काढलेली आहे. तर आणखी पाऊस पडल्यानंतर जास्तच वाढणार आहे तण, पण जेवढं होईल तेवढं तर काढलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, आवडला का? आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.